नमस्कार मंडळी, मी सरिता परत एकदा खूप खूप स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? तर हे बघा, इकडे माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवत आहे अगोदर पूजाचंच. आणि फुलं वगैरे भेटली ना देवघरात खूप मस्त असं प्रसन्न पण वाटतं, छान वाटतं. देवाऱ्यासमोर दिवाबत्ती, फुलं आणि म्हणजे फुलं म्हणजे विकतच आणावं लागते, ते पण इथं जवळपास नाही, कोणी आणून पण देत नाही, तर तिकडेच मार्केटमध्ये जावं लागतं. तर हे बघा, सकाळचा टाईम आहे इकडे आणि इकडे चालू आहे माझी भाजीची तयारी. तर इथे मी भरपूर असा कांदा कट करून घेतला, त्यामध्ये हिरवी मिरची टाकली आणि थोडंसं अद्रक लसूण घातलं. सॉरी, भाजी नाही, पोहे बनवत होते मी. तर त्यासाठी मग मी इथे अद्रक लसूण घातलेलं आहे. खास करून ना पोह्याला कधी पण अद्रक लसूण घालायचं ताईंनो. त्यामुळे काय होतं, अद्रक लसणाची चव ना खूप छान लागते ना, ॲसिडिटी म्हणजे असं तकलीफ पण होत नाही पोह्याची आणि खूप छान अशी चव येते. आपण मार्केटचे खातो तशीच पण तशीच चव येते. त्याच्यामुळे कधी पण अद्रक लसूण आपलं पेस्ट टाकायची, नाही तर मग खलबित्यामध्ये ठेचून घ्यायची. पण मी ना पॅकिंग पेस्ट वापरत नाही, त्याच्यामुळं मी खलबित्यामध्येच अद्रक लसूण ठेचते. पण कधी पण अद्रक लसूण टाकलं ना खूप छान लागतात पोहे, एकदा करून बघा तुम्ही. तर इथे ते टाकल्याच्या नंतर मी छान असं परतू दिलं, कोथिंबीर परतू दिली आणि वरती येऊन पोहे घालून घेतले आणि 2 मिनटं झाकण ठेवून हे बघा छान असे मऊ झालेले आहे पोहे आणि त्यांना लगेच खायला दिले. तर म्हणजे हे असे पोहे ना त्यांना खूप खूप आवडतात, पण त्यामध्ये बटाटं टमाटर जर घातलं ना आणखीनच चांगले. पण मग मी एवढे केले नाही, थोडेसेच बनवायचे होते आणि कसं उशीर पण झाला होता, त्याच्यामुळे मग थोडेसे पोहे बनवले सकाळी नाश्ता. आणि एका साईडने मी भाजी पण करून ठेवली होती, शेपूची भाजी बनवलेली आहे मुगाची डाळ घालून. तर छान अशी भाजी पण झालेली आहे एका साईडला. आणि चपात्या बनवायच्या होत्या मला, तर मग त्या पण बनवून घेतल्या मी. आणि इकडे लगेच मग मी घराची थोडीफार साफसफाई करायला लागली. कसं सकाळी सकाळी मग सर्वांचं आवरून दिलं, डबे वगैरे, मग आपलं काय चालतंच दिवसभर, मग जी काय काय असते ती साफसफाई, तोपर्यंत तर काही वेळ भेटत नाही साफसफाईला. मला तर नाही भेटत, कारण सकाळी 5ला असो 6ला असो तेव्हा तर होतच नाही घर झाडणं, थोडीफार साफसफाई, कारण मुलांना लवकर जावं लागतं सकाळी 7 वाजताच. तर उठल्या उठल्या पहिले स्वयंपाकच करावा लागतो, तर तेव्हा काही घरं वगैरे झाडणं होत नाही. थोडंफार फक्त ते स्वयंपाक बनवायचा म्हणून किचनमध्ये एखादा झाडू मारून घेत असते मी. तर तसं माझं सगळीकडनं झाडणं, असं दरवाजामध्ये रांगोळ वगैरे हे असं काहीच होत नाही. मी नंतर 8च्या नंतर माझी रांगोळ होते, कारण मुलांना बसून दिलं 7च्या नंतर, तर मग आम्ही थोडंसं 1 तास फिरायला जातो, नंतर मग मी रांगोळ वगैरे काढत असते.
तर मग त्यानंतर मग मी इकडे एखाद्या दिवशी होते लवकर, पण मग कसं मग सकाळी डब्याची गडबड असते मुलांची त्याच्यामुळं नाही होत. तर मग मी लगेच त्यांचा नाश्ता वगैरे दिला, ते गेले त्यांच्या ड्युटीला. आणि इकडे झाडून घ्यायला लागली ती, सगळं झटकून वगैरे घेतलं. आणि सगळीकडनं हे बघा सोफ्याच्या खालून किती सारा कचरा निघलेला आहे. तर एवढा कचरा निघतो रोज रोज सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम असतोच, कारण तिथेच सोफ्याखाली सगळा कचरा करतात मुलं, तर त्याच्यामुळे. आणि इकडे मी सगळं असे शूज वगैरे, शाळेचे शूज आणि ते ना आतमध्येच ठेवले होते अंशनं, मग मी आतमध्येच राहू दिले, म्हटलं राहू द्या नंतर ठेवता येईल, कारण ब्लॅक शूज आहे तर ते पण ना वरती ठेवावं लागतात, नाही तर मग खाली ठेवले ना कुत्रं घेऊन जातात. एखाद्या वेळेस येतात, म्हणजे रोज नाही येत पण एखाद्या वेळेस येतात. तर त्याच्यामुळे म्हणजे खाली असं गेट बंद नसलं तर सिक्युरिटी नसल्यावरच येतात एखाद्या वेळेस कुत्रे, नाहीतर आत त्याच्यामुळे मग आतच राहिलं होतं संध्याकाळी. तर मग मी व्यवस्थित केलं, झाडून वगैरे घेतला, हॉल व्यवस्थित केलं. आणि हे बघा बेडरूमचे हाल कसे, रूमचे सगळेजणं गेल्यावरतीचे असे हाल असतात. सगळीकडे पसारा पसारा, कपडे वगैरे सगळं असतं पडलेलं. हे असं असतं सगळेजण आपापल्या कामाला गेल्याच्यानंतर. तर तेवढं आवरायला कंप्लीट 1 तास लागतो. सगळे कपडे वगैरे झाडून घ्यायचं, स्वच्छ करायचं, 1-1.5 तास तर त्याच्यातच जातो आपला क्लिनिंगमध्ये. आणि ते झाल्याच्यानंतर मग मी फरशी पण पुसून घेतली. पण मी फरशी काय करत असते, कधी पण ज्या दिवशी पूजा असली आणि दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा असते ना, तर ही आहे उत्तर पूजा, म्हणजे मला गुरुवारची पूजा उचलून घ्यायची होती. पण मग मी पूजा उचलल्याच्या नंतर कधीच फरशी पुसत नाही, कारण असं वाटतं आपण आदल्या दिवशी दिवसभर पूजा मांडतो आणि दुसऱ्या दिवशी पूजा उचलून घ्यायची नंतर फरशी पुसायची, मग ते म्हणजे असं बरोबर नाही, म्हणून मी अगोदरच फरशी वगैरे पुसते आणि नंतर उत्तर पूजा जी असते ना ती उचलून घेत पूजा उचलून घेत असते, कशाची पण असो. तर कसं तेवढंच म्हणजे घरामध्ये असं वाटतं सगळं स्वच्छ करायचं न देव म्हणजे असं गेल्यासारखं असं बरोबर नाही दिसत ना, करमत नाही. म्हणून मग लक्ष्मी म्हणजे असं म्हणतात ना, लक्ष्मी राहत नाही. आणि देवाचं स्थान म्हणजे जिथं आपण पूजा मांडतो त्या ठिकाणी स्वच्छ करून घेऊ नये, परत झाडू नये, पुसून घेऊ नये त्या दिवशी. तर मग मी त्याच्यामुळे अगोदर सगळेच घरं पुसत असते. आणि हे बघा इकडे सगळी उत्तर पूजा उचलून घेतली मी, करून घेतली. आणि रांगोळ वगैरे जे होतं ना ते पेपरने एका ठिकाणी केलं, कारण झाडू लावू नये त्या पूजेला त्याच्यामुळे. आणि इकडे सगळी पूजा झाली माझी, देवमती पूजा उचलल्याच्या नंतर मी देवघराची पूजा केली. इकडे फुलं आणलेली होते, मग मस्त देवाला फुलं पण ठेवली, कारण काल गुरुवार म्हणजे गुरुवार होता मला, म्हणजे हा आहे शुक्रवारचा व्हिडिओ, म्हणजे लेट झाला हा व्हिडिओ टाकायला मला. तर शुक्रवारचा व्हिडिओ आहे हा.
तर मग आणली होती फुलं, तर मग मी इथे सगळे फुलं वगैरे सगळे व्यवस्थित म्हणजे सगळ्या देवांना फुलं वगैरे ठेवले. म्हणजे माझे कसं झालं आहे, मागे पुढे झाले 2-3 व्हिडिओ, तर ते समजून घ्या तुम्ही. <laughs> तर मग इकडे सगळे देवांची पूजा झाली आणि दिवाबत्ती पण केली मी. आणि त्याच्यानंतर इकडे लगेच आली होती, मग माझं थोडंफार काम आवरलं आणि इकडे आली होती. मग मी थोडंसं म्हटलं आपल्याला पण थोडासा वेळ पाहिजे सकाळी सकाळी, जास्त नाही पण 10-15 मिनटं स्वतःच्या चेहऱ्याची थोडीफार काळजी. म्हणून मग मी इकडे क्रीम लावायला घेतली, तर ती आहे सनस्क्रीन. म्हणजे मी माझ्या चेहऱ्यावर थोडीशी वांग आहे, तर मग मी एका ठिकाणी म्हणजे डॉक्टरांकडे ना ट्रीटमेंट घेतली, तर मग सनस्क्रीन दिलेली आहे. 3-4 क्रीम येत्या दिवसभरात लावायच्या. सनस्क्रीन परत संध्याकाळी 2 क्रीम लावायच्या, परत संध्याकाळी लावायच्या, तर भरपूर फरक पडला. म्हणजे असं राहिलंच नाही आता चेहऱ्यावर असं म्हटलं तरी जमतात. कारण आपण दुसऱ्या क्रीम लावतो तर त्या क्रीमनं काहीच फरक पडत नाही, पण याने पडला. आणि बघा मुलं इथं खेळातील. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. सर्वांना बाय बाय.